आज आपण खुसखुशीत आणि आठवडाभर टिकणारी शेंगदाणा आणि तिळाची पोळी बनवणार आहोत, जी पोळी शरीराला ऊर्जा देते, तसेच हाडे मजबूत होतात आणि पचनही सुधारते. अशी खुसखुशीत पोळीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी भाजलेले तीळ. शेंगदाण्याचे साल आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तसेच इथे मी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता आपण तीळ, शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमधून एकत्र फिरवून घेऊया. त्यामध्ये आपण वेलची पूड आणि जायफळ किसून टाकूया. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्याच प्रकारे इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि ते 10 ते 15 मिनिटे भिजत ठेवलेलं होतं. आता त्याचे आपण लहान लहान आकारात गोळे बनवून घेऊया. आता या पिठाच्या गोळ्यामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं शेंगदाणा आणि तिळाचं सारण भरून घ्यायचं आहे. पिठाच्या गोळ्यामध्ये सारण भरल्यावर आपल्याला गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला छान पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना हलक्या हाताने लाटावी, जोरात लाटलं तर पोळीमधलं सारण बाहेर येण्याची शक्यता असते.
इथे आपला तवा गरम झालेला आहे. तर आता आपण सर्व पोळ्या मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घेऊया. पोळी भाजताना आपल्याला दोन्ही साईडने पण तूप लावून घ्यायचं आहे. आता आपली पोळी छान भाजलेली आहे. तर तुम्ही ही गरम गरम पोळी दुधाबरोबर पण खाऊ शकता. तसेच ही पोळी 8 ते 10 दिवस पण टिकते, अजिबात खराब होत नाही. फक्त आपल्याला हवाबंद डब्यात ही पोळी ठेवून द्यायची आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.